वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
लावा झाडाले हात. लावा प्रेमबाबू लावा.
पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
म्हणजे जो आपण प्राणवायू घेतो तो प्राणवायू या वृक्षापासूनच आपल्याला मिळतो आणि वातावरणामध्ये जो कार्बन डायऑक्साईड जो सोडतो तो हे संपूर्ण वृक्ष हे शोषून घेत असतात आणि त्यामुळे आपलं जीवन सुखकर होते. तसेच माझे सर्व नागरिकांना विनंती आहे, त्यांनी जास्तीत जास्त वृक्ष.
मानवी जीवनामध्ये होत आहे. हिंगणघाटच्या सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा, एक वृक्ष आपल्या द्वारी लावण्याचा प्रयत्न करावा. आणि मी सर्वांचेच आभार मानतो. पतंजलि योग परिवार या प्रसंगी जडीबुटी दिवस निमित्त बालकृष्ण आचार्य बालकृष्णजी यांच्या जन्मदिवसानिमित्त हा वृक्ष वाटपाचा कार्यक्रम आहे. प्रत्येक नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन,
ते नाही, ते झाड आहे.
रमे तेथे मन क्रीडा करी.
झाडे लावा. एक बी लावली तर त्याचं झाड होते. एक बी लावली तर झाडे लावा, झाडे लावा.
भारत माता की, भारत माता की.